नमस्कार मंडळी, तुम्हाला तर माहितीच आहे ही माझी आई आहे. सगळ्यांना माहिती आहे माझी इथून मागायला सगळ्यांना व्हिडिओ सगळ्यांना बघितलेलं आहे व्हिडिओमध्ये माझ्या आईला. वय झालं आहे माझ्या आईचं, जास्त वय नाही हो, पण कामाने पहिल्यापासून कष्ट केलं, मरणाचं ऊसतोड हे कर ते कर, नवऱ्याचा मार खा, कष्ट कर, पोरांना शिकव, 7-8 लेकरांना लहानाचं मोठं करायचं, लग्न करून द्यायचं, लय कष्ट केलेलं आहे माझ्या आईने. आणि आता माझ्यापाशी जवळजवळ महिना 2 महिने झालं आलेली, म्हणजे असतीच माझ्याकडं सगळ्या, म्हणजे सगळ्या 6 जावा येत, 6 जावा आहेत ना, फक्त आमच्याकडंच असते माझ्या आई, म्हणजे माझ्याकडंच असते जास्त, ती कुणाकडं नाही राहत, तिला राहायला बी आवडत नाही. आता तिला गावाकडे जायचं आहे म्हणती, कम जायचं तुला आता?
मस्त मस्त समजे जावाई चांगली इथं, जावाई चांगली इथं, पण आपलं घरण हागून बरं.
तिला माझा नवरा म्हणतो जाऊच नको मामी, इथंच राहा इथंच राहा. मग मला सांग, तू पोराला जन्म दिलाय, आम्हाला जन्म दिला, मग पोराने सांभाळून काही माने का? आम्हाला पण जन्म दिलाय ना, मग आम्ही आमचं कर्तव्य ना सांभाळणं. आता ज्यांना पोरच नाही तर शेवटी आई बापाला लेकीच सांभाळतात ना, कोण सांभाळत मग?
सांभाळतात पण मग जावाई चांगली इथं, कवा राहा त्यांच्या दारात.
माझा नवरा तर म्हणतो मामीला पाठवायचंच नाही ना. माझ्या नवऱ्याचं त्यांचं पहिलंच नातं आहे, असं नाही निसं जावायचंच नातं आहे. माझी आई आणि ही माझी आई आणि माझ्या नवऱ्याची आई सख्या मावस बहिणी बहिणीचा त्यांचं पहिलंच नातं आहे. म्हणजे एकेनी माझ्या आईचं पोरगच लागतंय माझा, म्हणजे दूरचं नातं आहे, पण माझी आई आणि माझ्या नवऱ्याची आई सख्या मावस बहिणी बहिणी, माझी आजी आणि माझ्या नवऱ्याची आजी सख्या बहिणी बहिणी असं नातं आहे. पण ती म्हणती लोक नाव ठेवत असते तर जावायचे ते घरात राहिलं लय दिवस तर कशाला गचन, माझ्या पोराला बी वाईट वाटतं. मग तू पोराला जन्म दिला, आम्हाला नाही दिला का?
दिलंय तुम्हाला, पण कवा जावायच्या दारात राहायचं.
मग
जावाई मग चांगली इथं.
दिलाय, तुला जन्म दिलाय, पण मग करतोय फक्त पोराचंच सांभाळायचंय का? पोरीने सांभाळायचं नाही का आई बापाला?
सांभाळतात ना पोरी.
मग
लेकरं सांभाळतात.
आता समजा माझ्या नवऱ्याचे आईबापा नाही तर माझ्या नवऱ्याचे आईबापा जिथं असते तर त्यांना वाटलं असं माझ्या बायकोने आईबापाला सांभाळावा, तसं मग आम्हाला बी वाटतं ना बाबा आम्ही बी आमच्या आईबापाला सांभाळावा. तर बाप तर नाही पण तू हाई चांगली तर सारखी आजारी असती, सगळं दुखू दुखू असतं, मग आम्हाला वाटतं बा आमची आई बी जवळ असावा.
लेकीला वाटतं जवळ असावं.
पण मग मला काय म्हणायचं आहे, आपल्या आई तर आपण आजा दुजापणानं करत, तसंच सासू सासऱ्याला बी सांभाळायला पाहिजे सुनांनी. जसं आपल्याला वाटतं ना आपल्या आईबापा जवळ पाहिजे तर तसं मग नवऱ्याला बी वाटत असतं आपल्या आईबापा बी जवळ पाहिजे, तर तसं मग तिने बी सुनांनी बी सांभाळायला पाहिजे, बरोबर आहे का नाही? हां, काय काय सुनाला असतात, काय काय सुनाला वाटतं आपल्या आईबापच जवळ असावा आणि सुना सासू सासरे लांब असावा. काय काय नवऱ्याला सासू सासरे किती सांभाळले तरी असं वाटतं की माझी सासू माझी सासू सासू का माझ्या बायकोचं गणुगत कुणीच नसावं, फक्त माझंच घरचं गणुगत असावं असं नाही. पण आमचा नवरा आमचे सगळे माझे सगळे मेवणे सगळे म्हणजे माझ्या आईचे सगळे जावाई चांगले आहेत, ते सगळ्यांना म्हणजे असं धरून चालते. तर असं नाही बाबा की आमचंच गणुगत बघायचं आणि बायकोचं गणुगत सोडायचं असं नाही. आणखी सगळ्यांना धरून चालतात आमच्या घरातले माणसं. आणि माझ्या आईला वाटतं की लोक नावं ठेवते, लोकांना नावं ठेवायला काय, तू आम्हाला जन्म दिला, तू लोकाची लोक कुणाला म्हणते तर भावकीच्या दारात जाऊन राहिले ना त्याला लोक म्हणते तू आम्हाला जन्म दिलेला आहे, आमचं कर्तव्य तुला सांभाळणं. लोक सांभाळायला, लोक नावं ठेवायला, लोक पोसायला येत नाही तर सोसायला येत नाही, तर लोक फक्त नावं ठेवायलाच येत असते. तर तुला लेकाने तुझा जन्म दिला, तुझा लेक आता या गाव त्या गावास म्हणजे बाहेर गावी जातो, बघायला कोण नसतं म्हणून राहती राहती सांभाळतो आम्ही तुला. आमचं शेवटी आम्हाला जन्म दिलेला आहे, सांभाळणं भागच आहे. ती पोरगच नसतं पोरीलाच सांभाळावं लागलं असतं ना. आणि ज्या ठिकाणी पोरगं नसतं त्या दिवशी त्या ठिकाणी पोरी सांभाळतात, तर मग त्या आईची प्रॉपर्टी घ्यायला वाटून घ्यायला बरं पडतं. ते शोभतं का? आई बापा नाही सांभाळायचे मग प्रॉपर्टी बरी मागत येतं, ते बरं वाटतं का? तुम्हीच सांगा, काय चुकीचं बोलते का? कुणी का असं ना बायकोचे आईबाप असू नाही तर मग सासूचे कुणी असं सहजासहजी कुणी राहतच नाही बायकोची आईबापा येऊन सासू म्हणजे पोरीच्या सासर घरी, पण कुणाची मजबुरी असते, कुणी राहत असतं तर बास याच्यावणी करायचं नाही. प्रत्येक मुलाला काय वाटतं आपल्या आईबापा आपल्याजवळ असावं, तसंच मुलीला बी वाटत असतं. पण सहजासहजी कोणत्याच मुलीच्या आईबापा याच्या घरी राहून सासऱ्याच्या म्हणजे मुलीच्या घरी येऊन राहत नाही. तर तसं माझ्या आईचं पहिलंच नातं आहे, त्याच्यामुळे ती राहू शकते, ती दुसरं कुणाकडेच जात नाही, कुणाकडेच नाही. 6 जावायपैकी लय त्याला 1-2 कुणा 2-3 दिवस 4-8 दिवस, पण माझ्यापाशी 2-2 3-3 महिने माझी आई असते. आपलं पहिलं नातं आहे का?
हा, मावस बहीण होती ना माझी.
माझी सासू माझ्या आईची सक्की मावस बहीण होती, माझी सक्की मावस मावशी. तुम्ही म्हणता ना आता नात्यात कसं लग्न केलं आणि भाऊच लागत होता, पण ते लय वनाशी पानाशी होती माझा नवरा आणि ते, त्याच्यामुळं म्हणजे लहान लहान होते, म्हणजे खाया प्यायची त्यांची म्हणजे सोय नव्हती, घरून घालायला कोण नव्हता. तर नाही का एखाद्या माणसाची बायको मेली की दुसरी बायको करते तर लेकरं सांभाळायसाठी, तसं माझ्या सासऱ्याने बायको नाही केली. मग लहानपणी आमचे लग्न लावून दिले माझ्या आईने, शब्द देऊन आली, ते ऑपरेशनला गेली तिकडे शब्द देऊन आली मावशीला, माझ्या पुरी दोन्ही नाताला देऊन टाकून तेव्हा लग्न केलेलं आहे आमचं. नात्यात नातं, नात्यात गोतं आणि गोतड्यात गोतं केलंय गोतं.
हा
चला, व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनला प्रेस करा आणि पटलं तरी कमेंट करा, नाही पटलं तरी कमेंट करा. मला जे योग्य वाटलं ती मी म्हणजे प्रत्येकाला वाटत असतं आपल्या आईबापाजवळ असावा, मुलगी असो किंवा मुलगा असो.
तर शेवटी ज्याच्या त्याचा प्रश्न राहिला. मी कधी माझ्या सासरा, माझी सासू माझी लहानपणीच मेलेली आणि सासरा होता, तर मी कधी असं म्हणजे खायला प्यायला जपायची. शेवटी त्यांच्याच आशीर्वादाने आपल्याला भेटत असतं. पण एखाद्याला सांभाळून नाही सांभाळते म्हणलं मग राग येत असतो. मग तेव्हा असं वाटतं नाही सांभाळायलाच बरं. हां, असं असतं. चला, आणि माझी आई आता जाणार आहे. आता कधी येते काय माहिती. तिचं तिला संसार आहे, घर आहे, दार आहे, सगळे, पण राती तेवढंच मन मोकळं होतं म्हाताऱ्या माणसाचं. हा उठता बसता येत नाही, हातापाय चमकत येत मरणाचे, हातापाय असे वाकडे होते, तर वाताचा त्रास आहे, सारखा दुखणं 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 असतं तिच्या मागं. त्याच्यामुळं राती इथं सगळं इथलं इथं घरातली घरातच आहे. चला, जास्त नाही बोलत, परत म्हणताना कुणाला लेक्चर द्यायला लागली. बाय.